अवैधपणे जाणाऱ्या 37 गायींपैकी 29 गायी अपघातामुळे जागीच दगावल्या, 8 गायींना जीवदान, प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. नागपूर काटोल महामार्गावरील फेटरी बस स्टँडजवळ आज पहाटे 4च्या सुमारास एका ट्रकला बॅटरी शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. आग विझल्यानंतर धक्कादायक प्रकार समोर आला. ट्रकमध्ये एकूण 37 गायींची अवैधरित्या कत्तलखान्याकडे नेण्यात येत असलेली वाहतूक होत होती. या भीषण आगीत 29 गायी जागीच होरपळून मृत्युमुखी पडल्या, तर राष्ट्रीय बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी 8 गायींना जीवदान दिले. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा माहोल असून ठिकठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त आहे. अशा परिस्थितीमध्ये गायींनी भरलेला एवढा मोठा ट्रक पोलिसांच्या नजरेत न येता थेट महामार्गावरून सुसाट कसा निघाला, यावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.